मॅथ्सला एका मराठी माणसाने एक छोटंसं पण खूप इंटरेस्टिंग योगदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात एक व्यक्ती होऊन गेले कापरेकर, आणि त्यांनी आपल्याला दिला कापरेकर कॉन्स्टंट. काय आहे कापरेकर कॉन्स्टंट ते समजून घेण्यासाठी आपल्याला एक साधंसं गणित समजून घ्यावं लागेल. कुठलाही एक फोर डिजिट नंबर घ्या. आता घेतोय दोन हजार एकशे वीस. या चार डिजिट पासून बनणारा सगळ्यात मोठा नंबर आणि या चार डिजिट पासून बनणारा सगळ्यात छोटा नंबर हे लिहून घ्या. आता या दोघांमधल्या मोठ्या नंबरमधून छोटा नंबर मायनस करा. आता ही प्रोसेस पुढच्या नंबरसाठी रिपीट करा. याच्यानंतर जो नंबर येईल त्यातही सेमच करा. हा जो आकडा तुम्हाला इथे दिसतोय सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर, हा एक कापरेकर कॉन्स्टंट. तुम्ही कुठलाही फोर डिजिट नंबर घेतला आणि ही प्रोसेस तुम्ही रिपीट केली तर तुम्हाला नेहमी हाच आकडा मिळणार आहे. फक्त त्या नंबरमध्ये कमीत कमी दोन नंबर वेगळे हवे. म्हणजे तुम्ही एक हजार एकशे अकरा किंवा दोन हजार दोनशे बावीस असे नंबर घेऊ शकणार नाही. पण हे नंबर सोडून कुठलाही फोर डिजिट नंबर घ्या, त्याच्यातून तुम्हाला सिक्स वन सेवन फोर म्हणजे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर हाच नंबर शेवटी मिळणार आहे. महाराष्ट्रातले आपले गणितज्ञ होते कापरेकर गुरुजी, ज्यांनी आपल्याला हा कॉन्स्टंट दिला. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल, वेळ असेल आणि तुमच्या मेंदूला काहीतरी चालना द्यायची असेल तर आत्ताच कागद पेन घ्या, एक फोर डिजिट नंबर घ्या आणि ही प्रोसेस परत एकदा करून बघा. बघा तुम्हाला सुद्धा कापरेकर कॉन्स्टंट मिळतोय का.